निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार, इतिहास विद्यार्थ्यांनी आचरणात आणण्यासाठी खरी गरज आहे, असे प्रतिपादन व्याख्याते बालाजी काशीद यांनी केले. राशिवडे तालुका राधानगरीतील श्री नागेश्वर हायस्कूल व ज्युनियर कॉलेज येथे राजमाता जिजाऊ जयंती व स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त शिवविचार युवा रणरागिणी निर्माण फाउंडेशनच्या वतीने व्याख्यानात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी सुभाष पाटील होते. प्रारंभी राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन प्रमुख मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शैक्षणिक क्षेत्रात यश संपादन केलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा शिक्षकांचा पारितोषिक देऊन गौरव करण्यात आला. यावेळी शिलेदार वीर कान्होजीराजे जेधे देशमुख प्रतिष्ठान पुणे अध्यक्ष अनिल जेधे, मुख्याध्यापक संभाजी चौगले, पर्यवेक्षक दत्तात्रय टिपुकडे, युवराज पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी केंद्रप्रमुख सुरेश कुसाळे, सरपंच संजीवनी अशोक पाटील, किल्ले शिलेदार वीर कान्होजीराजे जेधे देशमुख प्रतिष्ठान पुणे अध्यक्ष अनिल जेधे, विद्याप्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष सुभाष पाटील, सदस्य राजेंद्र पाटील, शिवाजी लाड, सुभाष लाड, जिल्हा परिषद सदस्य विनय पाटील, शिवविचार युवा रणरागिणी निर्माण फाउंडेशनचे अध्यक्ष महेश चरापले, कृष्णात पोकर्णेकर, दशरथ कांबळे, अभिजित नाईक, डॉक्टर जयसिंग पाटील, सुहास तोडकर आदी शिक्षक विद्यार्थी उपस्थित होते. आर के न्यूज प्रतिनिधी राशिवडे.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.